नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. नगरपंचायत बहादुरा आणि स्वर्गीय रामदासजी दगडूजी बुंदे शिक्षण संस्था यांच्या संकल्पनेतून जागतिक महिला दिनानिमित्त बहादुरा, खरबी आणि गोन हिसम या भागातील कर्तृत्ववान महिलांना सन्मान स्त्री शक्तीचा हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. महिलांचं सक्षमीकरण व्हावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांच्या कर्तृत्वाला प्रेरणा मिळावी या उद्देशाने या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा पुरस्कार सोहळा येत्या सोळा आणि सतरा मार्च रोजी खरबी कौशल्य केंद्रात होणार असून या सोहळ्याला मराठी आणि हिंदी चित्रपटातील सिनेतारकांची उपस्थिती अपेक्षित आहे, असं संस्थेच्या अध्यक्षा सोनाली धीरज बुंदे यांनी सांगितलं आहे. जास्तीत जास्त संख्येनं महिलांनी या पुरस्कार सोहळ्यास उपस्थित राहावं, असंही बुंदे यांनी सांगितलं आहे.
नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त सोळा मार्च आणि सतरा मार्च या दोन दिवशी बहादुरा नगर पंचायत आणि स्वर्गीय रामदेव दगडूजी शिक्षण संस्था अंतर्गत महिलांसाठी रंगारंग कार्यक्रमाचे आयोजन. या कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.